असतील, प्रश्न असतील तर आपण विचारू शकता.
This call is now being recorded.
धन्यवाद सर. कुलट मॅडम.
हो.
Thank you.
आहे रे सर आलेले आहेत आता.
Okay okay.
हो, आले त्यांना फोन झाला होता. धन्यवाद वाघोले सर.
Thank you.
Waghole सरांचे मी जिल्हा परिषद अहमदनगरच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते. यानंतर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत गणित गुरु आदरणीय श्री आहिरे शांताराम सर.
Thank you.
सरांची शाळा आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामभाऊनगर, नाशिक. मी आदरणीय सरांना विनंती करेल की त्यांनी आपलं मार्गदर्शन सुरू करावं. आहिरे सर.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर मॅडमने आज शेवटला की काही विषय दिले माझ्याकडे की पेपर कसा सोडवावा किंवा जे म्हणजे रिजेक्ट कशा, एखादा प्रश्नाचा जो पर्याय असेल तो प्रश्नाचा पर्याय रिजेक्ट कसा करावा, तर याबद्दल मला काही माहिती सांगण्या सांगण्यासाठी बोलावलं. तर मी प्रथमतः सर्व विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी शुभेच्छा देतो. ही जी स्कॉलरशिपची शिष्यवृत्ती परीक्षा जी आहे, या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये तुम्हाला भरघोस यश मिळो. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत मी जिथं जिथं काही शिकवलं, आता मागं मी संगमनेरला गेलो तर संगमनेरचे सुद्धा आज आजच संगमनेरचे सुद्धा काही विद्यार्थी, आता एक अर्णव गीते म्हणून एक विद्यार्थी आहे, तर तो इंटरनॅशनल ऑलिम्पियाडला सहावा आला या वर्षी, इयत्ता आठवीलाच. आता तो आठवीची स्कॉलरशिप परीक्षा सुद्धा देतोय. तर जे जे ज्या ज्या विद्यार्थ्यांना आम्ही शिकवलं, साई घुगे असेल किंवा मागच्या वर्षी स्कॉलरशिप मध्ये आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये पहिला आलेला विद्यार्थी असेल शिवराज, त्याचा आताच फोन येऊन गेला. तर असो, तर आम्ही ज्या विद्यार्थ्यांना शिकवलं तर ते विद्यार्थी चांगले चांगल्या पद्धतीने यशस्वी झाले. तर आम्ही शिकवलं असं नाही म्हणता येणार की त्याने विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास केला, तर ते आमचं एक आम्ही उगीच श्रेय घेत बसतो, परंतु विद्यार्थ्यांचा अभ्यास याच्यासाठी खूप महत्वाचा, कारण आम्ही सर्वच विद्यार्थ्यांना शिकवतो. परंतु आमचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही ज्या विद्यार्थ्यांना शिकवलं त्या विद्यार्थ्यांचं यश, त्या विद्यार्थ्यांना यश हे शंभर टक्के मिळतच. आणि मला ही संधी मॅडमने उपलब्ध करून दिली आणि तुम्हाला मी शिकवलं याचा अर्थ तुम्हाला शंभर टक्के यश हे येणारच. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त राहा, अजिबात टेन्शन घेऊ नका. पेपर कसा असेल, काय असेल, आतापर्यंत भरपूर अभ्यास तुम्ही चांगला केलेला आहे, पेपर सोडवलेले आहेत. आणि तुमची या मी ज्यावेळेस शिकवत होतो ते काही विदिन काही सेकंड्स मध्ये तुमचे उत्तर येत होते, त्याच्यामुळे तुमचे जे उत्तर आहे ते अगदी बरोबर येत होते. पण एक लक्षात ठेवायचं, जर ज्यावेळेस आता बघा तुम्हाला एकूण पंच्याहत्तर प्रश्न आहेत, नव्वद मिनिटाचा वेळ आहे, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. पंचवीस प्रश्न मराठीचे राहतील, पंचवीस प्रश्न गणिताचे राहतील, पंचवीस प्रश्न इंग्लिशचे राहतील, पंचवीस प्रश्न बुद्धी आहे, पन्नास प्रश्न बुद्धिमत्तेचे राहतील, पंच्याहत्तर प्रश्नाचा पेपर, दीडशे मार्क राहतील. ओके, वीस टक्के प्रश्न असे आहेत की ते तुम्हाला त्यांना वीस टक्के क्वेश्चन असे आहेत की त्यांना तुम्हाला दोन दोन पर्याय द्यायचे आहेत.
दोन दोन पर्याय म्हणजे काय, समजा आता हे हे तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण ते तुम्ही ऑलरेडी काय केलेलं आहे, त्यांना ते तुम्हाला पेपर सोडवलेले आहे. पेपर सोडवलेले असल्यामुळे तुम्हाला ते माहिती आहे. तर आता बघा, याच्यामध्ये समजा पहिल्या आणि दुसऱ्याचं उत्तर हे करायचं असेल तर त्याला व्यवस्थित डार्क करायचं. काय करायचं, व्यवस्थित पूर्ण डार्क करायचं. आपण काय करतो, घाईघाईमध्ये काय करतो, घाईघाईमध्ये हे आता तुम्हाला तर एवढे तर चुका करणार नाही तुम्ही की ज्याला बरोबर करून द्याल किंवा चूक करून द्याल किंवा असं असं करून द्याल, असं तर करणार नाही. पण शक्यतो ह्या ही जी कडा आहे ना, पहिल्यांदा ही कडा बाहेरची कडा ही रंगवून घ्यायची, बाहेरची कडा रंगवून घेतल्यानंतर मग मध्ये रंगवायचं, जेणेकरून काय होईल, आपलं उत्तर जे आहे ते उत्तर म्हणजे डार्क जे आहे तर ते बाहेर जाणार नाही. याची थोडीशी थोडंसं जाड पेन वापरा, पेन्सिल वगैरे वापरू नका, पेन्सिल तर चालतच नाही. ओके, तुम्ही ऍक्च्युअली पेपर सोडवलेले आहेत त्याच्यामुळे याच्या संदर्भात काही अडचण येणार नाही. आणि बाकीचे आमचे जे इतर मार्गदर्शक आहेत तर इतर मार्गदर्शकांनी तुम्हाला एक चांगली माहिती देखील पुरवलेली आहे की तुम्ही शक्यतो जे परीक्षा केंद्र आहे त्या परीक्षा केंद्रावर जिथं नंबर आहे ना तिथं थोडा अगोदरच जा, तिथं म्हणजे पेपर सुरू होण्याच्या अगोदर जा, दोन एक दीड दोन तास तरी अगोदर जा, म्हणजे तिथली सगळी व्यवस्था बघून घ्या. किंवा आदल्या दिवशी गेलं तर अजून बेस्ट राहील. तिथली सगळी व्यवस्था बघून घ्या, आपला बेंच आहे तो कसा आहे, किंवा तिथं जे तुमची टॉयलेटची व्यवस्था असेल किंवा पाण्याची व्यवस्था काय आहे, या सगळ्या गोष्टी व्यवस्था आणि एकदम पूर्णपणे अशा फ्रेश मनाने जायचं. तुम्ही जर असं टेन्शन घेऊन गेले ना तर टेन्शन मध्ये सोपे उत्तर सुद्धा, सोप्या प्रश्नांचे उत्तर सुद्धा चुकून जातात. आणि प्रश्न व्यवस्थित वाचा, आणि प्रश्न व्यवस्थित वाचल्यानंतर बघा आता आपण काय करतो, एखादा शब्द घेतो, आई या शब्दाचा समानार्थी शब्द. बघा, आई या शब्दाचा समानार्थी शब्द, आई या शब्दाचा समानार्थी शब्द, सोपं उदाहरण देतो, शब्दाचा समानार्थी शब्द, समानार्थी शब्द कोणता, आणि इथं आई या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता नाही. आणि आपण काय करतो, पहिला शब्द पाहतो आई, माय, जन्मदात्री, ओके, आणि मध्ये तिसरा पर्याय येतो. आता आपण काय करतो, आई या शब्दाचा समानार्थी शब्द फक्त एवढंच वाचतो, आई या शब्दाचा समानार्थी शब्द म्हणतात प्रमाणे माईला काय करतो, टिक करून देतो. पहिलाच प्रश्न पाहतो आणि पहिल्याच प्रश्नाला काय करतो, टिक करून टाकतो. ओके, पुढे आपण पुढचं वाचतच नाही.
पुढचं वाचतच नाही. पुढे पर्याय काय आहे? कोणता नाही असा आहे. काय कोणता नाही असा आहे. आपल्याला घाई काय असते, आपल्याला एवढी घाई असते, पण आई या शब्दाचा समानार्थी शब्द काय सोपा प्रश्न आहे. आपण काय करतो, आई या शब्दाचा समानार्थी शब्द माय, हा माय, आईला माय म्हणतात, चल पटकन उत्तर देऊ नका. असं करू नका. पहिल्यांदा जे चार पर्याय आहेत ना, ते चार पर्यायामध्ये इलिमिनेशन मेथड शिका. इलिमिनेशन म्हणजे काय? अरे आई माय बी आहे, जन्मदात्री आहे, जननी आहे, म्हणजे फक्त जन्मदाता नाही, म्हणजे याचं उत्तर काय तीन तीन नंबरचा पर्याय. आपण काय करतो घाईमध्ये, काय करतो घाईमध्ये घाई करून आपण प्रश्न व्यवस्थित न वाचल्यामुळे आपल्याला उत्तर चुकतं. याला म्हणतात सिली मिस्टेक्स. याला काय म्हणतात? Silly mistakes. आणि या सिली मिस्टेक्स कोण करतो माहितीये का? जे विद्यार्थी कमी पेपर सोडवतात, कमी प्रॅक्टिस, ज्या विद्यार्थ्यांची प्रॅक्टिस कमी असेल असेच विद्यार्थी सिली मिस्टेक्स करतात. जर तुम्ही जेवढे जास्तीत जास्त पेपर सोडवले, अजूनही वेळ आहे तुमच्याकडे, जेवढे जास्तीत जास्त पेपर सोडवले तेवढ्या तुमच्या सिली मिस्टेक्स कमी होतील. नाहीतर आपण घरी येतो, आयला हे तर चुकलं बाबा, हे तर मला येत होतं. अशा प्रश्नाचं जे येत होतं ते जर चुकलं तर अशा प्रश्नांचा पश्चाताप आपल्याला जास्त होतो. का की ते आपल्याला येत होतं, ते काय करतो ते तो असा प्रश्न आपल्याला येत होता. आता याच्यामध्ये प्रश्न व्यवस्थित वाचणं आणि पर्याय काय करणं, इलिमिनेट करणं, म्हणजे पर्याय काढून टाकणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पर्याय काढून टाकायला शिका. जे विद्यार्थी पर्याय काढून टाकायला व्यवस्थित शिकतील आणि प्रश्न व्यवस्थित वाचायचा, हा नाही येऊ शकत, हा नाही येऊ शकत, हा नाही येऊ शकत. आणि तुम्हाला दुसरा एक प्रश्न आहे, समजा एका प्रश्नाचं उत्तर वरती काहीतरी प्रश्न आहे, प्रश्न आहे काहीतरी आणि याला तिथे दोन पर्याय निवडा. इथं काय आहे सर, दोन पर्याय निवडा, दोन पर्याय निवडा. एक पर्याय एक एक दिलेला आहे सत्तर छेद दोन, दुसरं दिलेलं आहे पन्नास, तिसरं दिलेलं आहे ऐंशी आणि चौथं उत्तर दिलेलं आहे, चौथं उत्तर दिलेलं आहे एकशे चाळीस. तुम्हाला एक प्रश्न प्रश्न न वाचता न वाचता देखील आपल्याला याचं उत्तर काढते. प्रश्न न वाचता देखील दोन पर्याय निवडायला लावलेले म्हणजे ते दोन्ही पर्याय काय असले पाहिजे, सारखे असले पाहिजे. दोन पर्याय निवडायला लावले म्हणजे दोन्ही पर्याय काय असले पाहिजे, सारखे असले पाहिजे. म्हणजे सत्तर भागिले दोन म्हणजे याचं उत्तर पस्तीस येतं आणि एकशे चाळीस भागिले दोन केला तर चार एक चार, चार त्रिक बारा, दोन उरले चार पंचवीस, म्हणजे याचं उत्तर पस्तीस येतं. म्हणजे याचं उत्तर पस्तीस येतं, याचं उत्तर पस्तीस येतं, म्हणजे ते दोन्ही उत्तर बरोबर आहे. पन्नास आणि ऐंशी याचा काही संबंध नाही. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की समानार्थी पर्याय जर दोन पर्याय म्हटले रे म्हटले, दोन पर्याय म्हटले रे म्हटले तर पटकन काय करायचं, एक गोष्ट एक गोष्ट क्लिक करायची. दोन पर्याय म्हटले रे म्हटले की समानार्थी दोन कोणते दिसत आहेत, समानार्थी दोन कोणते दिसत आहेत त्यांना काय करायचं, क्लिक करायचा प्रयत्न करायचा. आणि जर शक्यतो एवढं सोपं तर देत नाही, परंतु जर असं जर होऊन गेलं तर आपला वेळही खूप असतो, कारण अशा एका प्रश्नाच्या वेळामुळे आपल्याला पुढच्या प्रश्नांना जास्तीत जास्त वेळ देता येतो. त्याच्यानंतर आपण काय करतो, एखादा प्रश्न एखादा प्रश्न खूप मोठा आहे, असा अंडर रूट असा under root three point one four into two point one four upon six point twenty eight into ten raise to five असा प्रश्न आहे. आणि आपण समजा याचा याचा असा स्क्वेअर हे काढायला लावला, ते हा प्रश्न जर सोडवायला लावला तर मग आपण काय कराल, याचा एक काटाकाटी कराल, गुणाकार कराल, आणि एवढं आता हा प्रश्न सोडवायला तुम्हाला काय लागणार आहे, वेळ लागणार आहे. तो अंदाज कोण घ्यायचा, हा प्रश्न आपल्याला सुटेल का, हा प्रश्न आपल्याला जमणार का? जर प्रश्न जमत नसेल ना तर तो प्रश्न काय करायचा, थोडा वेळ बाजूला ठेवायचा. तो प्रश्न काय करायचा, थोडा वेळ बाजूला ठेवायचा. आणि चूक काय करतो आपण, पुढे चूक काय करतो बघा, आपल्याकडे हे असतात, आता समजा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि असे याचे पर्याय दिले असतात, एक दोन तीन चार, एक दोन तीन आणि चार, असे आपल्याला पर्याय दिलेले असतात. काय दिले असतात, असे पर्याय दिलेले असतात. मग समजा याच्यामध्ये आता हा प्रश्न आहे, समजा या प्रश्नाचा क्रमांक आहे दोन, या प्रश्नाचा क्रमांक काय आहे, समजा या प्रश्नाचा क्रमांक आहे दोन. आपण चूक काय करतो बघा, आपण हा दोन नंबरचा प्रश्न आपल्याला थोडा नंतर, जे प्रश्न आपल्याला वाटतंय की याला सोडवलं तरी याला थोडा वेळ लागणार आहे, जमेल आपल्याला, जगातला असा कोणताच प्रश्न नाही की तो आपल्याला सुटणार नाही असा, प्रत्येक प्रश्न सुटतो, पण काही प्रश्न लगेच सुटतात, काही प्रश्नांना थोडासा वेळ लागतो. जीवनामध्ये बी असंच असतं, जीवनामध्ये काही प्रश्न हे जे आहेत या काही प्रश्न सोडवण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तुम्हाला हे पुढे समजणारच आहे, जीवन जगत असताना या गोष्टी कळणार. तर आता समजा हा दोन नंबरचा प्रश्न आहे, याच्यामध्ये आपण चूक काय करतो बघा, दोन नंबरच्या प्रश्नामध्ये आता दोन नंबरचा समजा आपल्याला हे माहिती आहे, तर दोन नंबरच्या याला आपण हा प्रश्न आहे, पहिल्या प्रश्नाचं उत्तर समजा एक आहे गृहीत धरा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर एक आहे. आता दोन नंबरचा प्रश्न आपण काय केला, सोडवला नाही. आणि तीन नंबरचा प्रश्न जो होता तर तीन नंबरचा प्रश्न एकदम सोपा होता, पाय पाचाचा सातवा घात गुणिले पाचाचा सातवा घात गुणिले पाचाचा वजा आठवा घात गुणिले पाचाचा वजा नववा, असा प्रश्न होता. आपण काय पाया समान आहे तर घातांकाची काय करायची, बेरीज करायची, सात अधिक वजा आठ अधिक वजा नऊ म्हणजेच काय आलं, पाच सात आपल्याकडे प्लस आहे, आठ मायनस आहेत म्हणजे आठ हे सात देऊन टाकले तर मायनस एक आणि हे मायनस नऊ म्हणजे पाचाचा वजा दहावा घात, म्हणजेच काय आलं एक छेद पाचाचा दहावा घात, एक छेद काय आलं पाचाचा दहावा घात. हे उत्तर पटकन आलं. समजा याचा पर्याय समजा याचा पर्याय समजा बघा, एक याला समजा एक पर्याय दिलेला आहे याचा आणि हा दोन नंबरचा पर्याय दिलेला आहे, तर आपण एक आणि दोन नंबरचे पर्याय, ह्या समजा तीन नंबरचा प्रश्न आहे, हा प्रश्न तीन नंबरचा आहे. पहिल्या पर्यायामध्ये तुम्हाला दिले पाचाचा वजा दहावा घात, दुसऱ्या पर्यायामध्ये दिलं एक छेद पाचाचा दहावा घात, तिसऱ्या पर्यायामध्ये दिलेला आहे पाचाचा आठवा घात, चौथ्या पर्यायामध्ये दिले पाचाचा सहावा घात. तर तुम्हाला उत्तर माहिती आहे, पाचाचा वजा दहावा घात आणि एक छेद पाचाचा दहावा घात हे हे पण माहिती. एक आणि दोन नंबर उत्तर बरोबर करायला पाहिजे. तुम्ही या तीन नंबरला एक आणि दोन करायला पाहिजे. आपण काय करतो, आपल्याकडून चूक काय होते बघा, आपण जो प्रश्न सोडवले सोडून दिलेला असतो का नाही, त्या प्रश्नाचं उत्तर काय करतो एक आणि दोन. मग याचं उत्तर करून टाकलं एक आणि दोन, एक आणि दोन करून टाकलं. लगेच पुढचा चौथा प्रश्न येतो. चौथ्या प्रश्नाचं उत्तर काहीतरी समजा एक नंबरचा पर्याय, मग चौथ्या प्रश्नाचं एक नंबरचं उत्तर येतं, आपण काय करतो या प्रश्नाला काय करतो हे करून. पाचवा प्रश्न येतो. पाचव्या प्रश्नाचं उत्तर समजा तीन नंबर आहे, तीन नंबर आहे तर आपण काय करतो याला तीन नंबर करू. म्हणजे चूक काय झाली बघा, चूक काय झाली, प्रश्नांची उत्तरं खालीवर झाली. खालीवर झाल्यानंतर दोन चार प्रश्न झाले आणि मग आपल्या लक्षात येतं सगळाच क्रम काय झाला खालीवर. आणि आता हे खोडता येत नाही, ती काय पेन्सिल नाही, पेन्सिलने खोडून टाकावं, बरोबर का नाही, ती काही आपल्याकडे पेन्सिल नाही. तर अशा प्रश्न या ठिकाणी आपण सिली मिस्टेक करून बसतो. सगळे प्रश्न आता या तीन नंबरच्या प्रश्नाचं उत्तर देतो तर तीन नंबरचा आपल्याला ऍडजस्ट करता येईल, समजा एक आणि दोन आहे तर हे करता येईल. तर चार नंबरच्या प्रश्नाचं उत्तर समजा एक होतं तर एक तीन दिलं गेलं, एक करता येणार नाही. मग आपण याच्या विवंचनेमध्ये किंवा याच्या काळजीमध्ये आपला सगळा मुडाहाप होतो, पुढच्या प्रश्नांवर याचा परिणाम होतो. म्हणजे खालीवर प्रश्नांची उत्तरं होणं, काय प्रश्नांची उत्तरं खालीवर जर झाली, खास करून जे विद्यार्थी फास्ट उदाहरण सोडवतात, फास्ट उत्तरं काढतात, अशा विद्यार्थ्यांच्या बाबतीत हा अशी चूक होते. काय करतो माणसाकडे, माणसाचं टार्गेट एकच असतं. न्यूटनला माहितीये का, न्यूटनकडे म्हणजे न्यूटनकडे दोन मांजरी होते, एक आहे न्यूटनकडे एक मांजर होती, तिला पिल्ल होती काही. त्या न्यूटनचं त्या मांजरीवर खूप प्रेम होतं. न्यूटन काय करत बसायचं, शोध लावत, शोध सर्च हे करत बसायचं, संशोधन करत बसायचा, शोध लावत बसायचा. आणि ती मांजर आली का पुन्हा पुन्हा मांजरीसाठी दार उघडावं लागायचं, मांजरीसाठी पुन्हा पुन्हा काय करावं लागायचं, दार उघडावं लागायचं. मग ते न्यूटनला वाटलं हे माझ्या संशोधनामध्ये खूप व्यत्यय आणते. मग न्यूटनने काय केलं, तिची भिंत असते ना, त्या भिंतीला अं एक मोठं होल केलं मांजरीसाठी आणि एक छोटं होल केलं तिच्या पिल्लांसाठी. आणि नंतर काय केलं, दार लावून घेतलं आणि संशोधन करत बसला. संशोधन करत बसल्यानंतर थोड्या वेळात मांजर आली, मांजरीने ते दार हे पाहिलं आणि तिथं तिला होल दिसलं. तर मांजर मांजर काय केली, मांजरीने मोठ्या त्या होल मधून बाहेर आली, मध्ये आली, बरोबर, मोठ्या होल मधून मध्ये, आणि तिचं पिल्लू सुद्धा त्या मोठ्या होल मधूनच बाहेर आलं, त्या छोट्या होल मधून कुणी आलं नाही. म्हणजेच अशा वेळी तो न्यूटन एवढा हुशार राहून सुद्धा त्याला हे कळलं नाही की मांजर ज्या याच्यातून येईल, याच्यातून खिडकीतून येईल, त्याच खिडकीमधून तिचं पिल्ल येईल, हे त्याच्याही लक्षात आलं नाही आणि त्याला स्वतःच हसू आलं. म्हणजे अशा वेळी असे जे हुशार विद्यार्थी असतात हे हुशार विद्यार्थी अशी चूक करून बसतात आणि अशी चूक केल्यामुळे त्यांचं थोडं थोडं म्हणजे बघा तिथं एक एक प्रश्नासाठी मेरिट असतं. तर आमच्याकडे एक प्रथमेश कडलक म्हणून एक पोरगा होता, संपूर्ण राज्यस्तरीय मेरिटमध्ये तो राज्यस्तरीय मेरिटमध्ये इयत्ता आठवी स्कॉलरशिपला तो राज्यातून तिसरा आला होता. ओके, तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की याच्यासाठी तुमचे प्रश्न पर्याय खालीवर होऊ नये, पर्याय खालीवर होऊ नये याच्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त पेपर सोडवणं महत्वाचं आहे. जो प्रश्न येत नाही त्या प्रश्नाला पेन्सिलने टिक करून ठेवा किंवा त्याला अंडरलाईन करून ठेवा, मग पुढचा हे करायला सुरुवात करा. जर तुमचं नाही तर पाच दहा दहा एक प्रश्न होतात, दहा प्रश्नानंतर मग ज्यावेळेस आपण सोडवायला जातो त्यावेळेस आपला मूड हाफी होतो, आपल्याला चक्कर यायला लागतात, आपण सगळे सगळा आणि सगळा आपला मूड हाफ करून बसतो, आपल्याला काहीच कळत नाही, पुढचे येणारे प्रश्न सगळे चुकून जातात, कारण आपल्याकडून फार मोठी चूक झालेली असते. त्याच्यामुळे हुशार विद्यार्थ्यांकडून अशी चूक होण्याची शक्यता जास्त असते, कारण ते लगबगीने गडबडीत पटपट फक्त ते उदाहरण सोडवतात, उत्तर काढ, उदाहरण सोडवून उत्तर काढ, पटपट पटपट घाई करण्याच्या नादात की अशा गोष्टी होऊ शकतात. त्याच्यामुळे प्रश्न उत्तराचा सिक्वेन्स खालीवर न होणं ही एक गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे. त्याच्यानंतर दोन पर्याय जे असतील तर समानार्थी पर्याय कुठे आहे ते बघायचं. समानार्थी पर्याय जर दिसले तिथे पटकन आपल्याला त्याचं उत्तर तिथल्या तिथे प्रश्नाचं वाचायचीही गरज नाही, प्रश्न वाचायची सुद्धा गरज नाही. तर दोन पर्याय आता इथे बघा, इथं पाचाचा दहावा वजा दहावा घात आणि इथं एक छेद पाच, आता पाचाचा वजा दहावा घात म्हणजे एक छेद पाचाचा दहावा घात, वरती असेल तर तो खाली राहतो, बरोबर आहे नाही? हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे आता हे तर मॅच होत नाही म्हणून प्रश्न न वाचता सुद्धा आपण याचं उत्तर देऊ शकतो, प्रश्न सोडवायची गरज सुद्धा पडत नाही. म्हणजे काही प्रश्नांची उत्तरं न सोडवताही आपल्याला उत्तरं लिहिता येतात, काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला न सोडवता देखील आपल्याला या काही प्रश्नांची उत्तरं काय करता येतात, लिहिता येतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत मी तुम्हाला जेवढं काही शिकवण्याचा प्रयत्न केला किंवा आमचे जे काही मित्रवर्य असतील, काही मार्गदर्शक तुमचे जे असतील, तर यांनी जेवढं काही शिकवण्याचा प्रयत्न केला तर ते निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा होणारच आहे. एक फॅसिलिटेटर म्हणून आमचा एक रोल होता, एक सुलभक म्हणून एखादी गोष्ट अधिक सोप्या पद्धतीने कशा पद्धतीने शिकवता येईल ते मी आम्ही तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचे बाकीचे मार्गदर्शकांनी चांगला प्रयत्न केलेला आहे आणि मी खरोखरच हे अहमदनगर जिल्हा परिषदेचे मी खरोखरच आभार मानेन की आणि अहमदनगर जिल्हा परिषद ही खरोखर आता मी नाशिक जिल्हा परिषदेमध्ये काम करतो, नाशिक जिल्हा परिषदेपेक्षाही आता आपल्या जिल्हा परिषदेलाच कोणी चांगलं म्हटलं पाहिजे, परंतु आमच्या आपल्या नाशिक आमच्या नाशिक जिल्हा परिषदेपेक्षाही अहमदनगर जिल्हा परिषद जे आहे तर अहमदनगर जिल्हा परिषद असेल, तेथील प्रशासन असेल, प्रशासनाचा खूप मोठा वाटा असतो, कारण प्रशासन व्यवस्थित असेल, प्रशासनाने जे चांगलं काम केलं तर खूप चांगल्या पद्धतीने. आता बघा, आता कुलट मॅडम, आता कुलट मॅडमला मी स्वतः वैयक्तिक पाहिलेलं नाही किंवा त्यांनी मला पाहिलं, म्हणजे असं ऑनलाईन पाहिलं असेल, परंतु प्रत्यक्षात मात्र आम्ही एकमेकांना भेटले नाही, परंतु त्यांनी कुठून तरी माझा नंबर मिळवला की जगामध्ये चांगले काम करणारे भरपूर लोक आहेत तर ते आपले फक्त शोधले पाहिजे आणि अगदी फ्री ऑफ कॉस्ट देखील ते देण्याचा त्यांचा प्रयत्न असतो की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, इतरांच्या कामासाठी आपण इतरांच्या आपण कामी आलो पाहिजे, इतरांच्या मदतीसाठी आपण धावून गेलं पाहिजे. असे खूप चांगले लोक असतात. असे अनेक लोक जे आहेत तर जे हिरे माणिक मोती अशा यांची जी माळ आहे, या माळा ही माळ ही विणण्याचं जे काम आहे हे कुलट मॅडमने आणि त्यांच्या संपूर्ण प्रशासनाने केलेलं आहे. आणि तुम्ही खरोखर भाग्यवान आहात, कारण जिल्हा परिषदेचे जेवढी अहमदनगर जिल्हा परिषद आहे या अहमदनगर जिल्हा परिषदेचे सर्व विद्यार्थी जे आहेत तर सर्व विद्यार्थ्यांमध्ये जे टॉपचे विद्यार्थी आहेत त्यांना तुम्हाला निवडलेलं आहे, तुम्हाला आमच्या सारख्यांकडून काही मार्गदर्शन भेटलेलं आहे आणि आम्ही सुद्धा प्रामाणिकपणे ते देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी खरोखर या अहमदनगर जिल्हा परिषद जे आहे या जिल्हा परिषदेचे या या प्रशासनाचे मी आभार व्यक्त करेल की आम्हाला सुद्धा एक संधी उपलब्ध करून दिली आणि आमचं काय असेल ते माहिती नाही मला, पण परमेश्वराने आमच्याकडे अशी एक शक्ती दिलेली आहे की आम्ही ज्या विद्यार्थ्यांना शिकू, आम्ही ज्या विद्यार्थ्यांना देऊ, ज्ञान देऊ, तर ते विद्यार्थी शंभर टक्के हमखास यशस्वी होतातच आणि तुम्ही सुद्धा हमखास यशस्वी व्हाल. फक्त एकच काळजी घ्या, वेळ आहे ते वेळेमध्ये तुम्ही थोडंसं सराव करा, सराव पेपर जे आहे तर सराव पेपर करा. आणि जर तुम्हाला काही अडचण आली, आता या पेपरच्या संदर्भात जर काही अडचण आली, माझा नंबर तो ऑलरेडी आहे तुमच्याकडे, तर nine three two six one zero five nine two five या नंबरला काय करा, या नंबरला तुम्ही लगेच मला व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअप करा, एक दीड तास वाट बघा, दोन तास वाट बघा, त्याचं उत्तर जर नाही मिळालं तर तुम्ही बिंदास फोन करा. रात्री एक वाजता जरी असला तरी सुद्धा फोन करा, कारण हे दोन दिवस अतिशय तुमच्यासाठी महत्वाचे आहेत आणि हे जास्तीत जास्त मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. माझे नाव देखील तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये किंवा याच्यामध्ये सेव्ह करून घ्या, गणित गुरु शांताराम आहिरे. आता हे आता मी तर तुम्हाला आठवीला तर शिकवतो, परंतु माझ्याकडे एमपीएससी युपीएससीचा वर्ग असतो. इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, मराठी, इंग्रजी हे सगळ्याच विषयांचं आम्ही अध्यापन करत असतो. तर त्याच्यामुळे नंबर सेव्ह करून ठेवा, व्हॉट्सअप करा तुम्हाला काही अडचण आली, अचानक विद्यार्थ्याला एखादी अडचण येऊ शकते, काही प्रश्न अडला तर आम्हाला बिनधास्त विचारा. इतरही काही मार्गदर्शक आहेत त्यांनाही विचारा, म्हणजे जेणेकरून तुमच्या प्रश्नाचं तुमच्या प्रश्नाचं सोल्युशन तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळू शकेल. जिल्हा परिषदेचे विद्यार्थी जे आहेत तो गोरगरीब कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, सर्वसामान्यांचे विद्यार्थी आपल्या जिल्हा परिषदेत शिकतात आणि त्याच्यामुळे या विद्यार्थ्यांचं, मीही त्याच फॅमिलीमधून आलेला आहे, त्याच्यामुळे मलाही असं वाटतं की आपल्या सर्वसामान्य विद्यार्थ्यांचं, सगळ्या आपल्या जिल्हा परिषद सर्व विद्यार्थ्यांचं कल्याण व्हावं, त्यांना चांगलं यश मिळावं. कारण आठवी स्कॉलरशिप जो विद्यार्थी जर मेरिटमध्ये आला तर त्याला शंभर नाही एकशे एक टक्के गव्हर्नमेंटची नोकरी पुढे मिळतेच. आणि काही विद्यार्थी I I T भरपूर चांगल्या चांगल्या ठिकाणी जातात. तर माझा एक विद्यार्थी माझी एक विद्यार्थी राज्यातून पहिली येऊन डेप्युटी कलेक्टर बनली.
जिल्हा परिषदेची विद्यार्थिनी, ज्याला वडील नव्हते, भाऊ नव्हता, दोघं तिघं बहिणी, आई अंगणवाडीची सेविका होती, परंतु त्यांनी त्या पोरीने चांगले कष्ट केले आणि तिला शिकवण्याची आम्हाला संधी मिळाली. तर ती विद्यार्थिनी राज्यातून डेप्युटी कलेक्टरच्या एमपीएससीच्या परीक्षेत ती पहिली आली. तर असो अनेक विद्यार्थी आहेत, अनेक विद्यार्थी पी एस I आहेत, शेकडो विद्यार्थी शिक्षक आहेत, सगळ्याच तसे तुम्ही देखील, तुम्हाला देखील चांगलं यश मिळेल अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि या तुम्हा या परीक्षेसाठी शुभेच्छा देतो. काही अडचण आली तर बिंदास फोन करा, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि पुन्हा या कुलट मॅडमचं आणि त्यांच्या संपूर्ण प्रशासनाचे मी आभार व्यक्त करतो. पेपर तुमचा कसा झाला, पेपर झाल्यानंतर, पूर्ण पेपर झाल्यानंतर सकाळचा पहिला पेपर जर झाला तर पहिल्या पेपरला किती मार्क्स मिळाले अजिबात चेक करत बसू नका. तो मधला जो पिरियड आहे निवांत एकदम फ्रेश मनाने राहा, नंतर दुसरा पेपर, नाही तर पहिला पेपर थोडासा अवघड गेला म्हणून दुसऱ्या पेपरकडे आपण हे करायचं. असं पहिल्या पेपरचा चांगला परिणाम म्हणजे वाईट चांगला वाईट कोणताही परिणाम द्या याच्यावर व्हायला नको. चांगला परिणाम झाला तर ठीक असतो, जर त्याचा परिणाम जर थोडा अनिष्ट झाला तर पुढचा पेपर सोपा असून देखील आपण सिली मिस्टेक करून बसतो, त्याच्यामुळे ते लगेच चेक करण्याच्या भानगडीत ते पडू नका. त्याच्यानंतर तुम्हाला जे आहे तर अगदी म्हणजे ऑनलाईन एक तुम्हाला दहा दिवसाच्या आत पेपर, त्या तुमचा पेपर झाला की आम्ही सोल्युशन टाकणार आहे, सोल्युशन सहित उत्तर टाकणार आहे. एक दिवस लागेल किंवा दोन दिवस लागतील, पण या दोन दिवसाच्या आत ज्यावेळेस तुम्हाला आम्ही उत्तर टाकू त्यावेळेस ते उत्तर स्वतः पडताळून पाहिजे. आणि जर समजा तुमचं उत्तर तुम्ही बरोबर दिले आहे, ज्यावेळेस ते उत्तर टाकतात, ज्यावेळेस तुमचं M S M S C E M S C ज्यावेळेस उत्तर टाकते तर ते उत्तर चेक करा, तुमचे उत्तर आणि आपले उत्तर बरोबर आहेत का हे चेक करा. जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर चुकलं असेल तर दहा दिवसाच्या आत ऑनलाईन काय करायची, त्याच्यावरती तुम्ही ऑब्जेक्शन देखील घ्यायची. तुम्ही हे दिलेलं उत्तर चुकाय, नंतर ते उत्तर काय करतात रिपेअर करून नंतर पुन्हा टाकत असतात. त्याच्यामुळे तो तो सुद्धा कालावधी महत्वाचा नाही, तुमचं आलेलं उत्तर बरोबर असलेलं उत्तर सुद्धा चुकीचं होऊ शकतं, असं एकदा झालेलं आहे, मागे दोन तीन वेळा झालेलं आहे. आणि आता ऑनलाईन हे टाकता येतं, ऑनलाईन ऑब्जेक्शन घेता येतं. दहा दिवसाच्या आत त्यांनी उत्तरपत्रिका सादर केल्यानंतर लगेच आपल्याला दहा दिवसाच्या आत त्यांना हे करता येतं. तर त्याच्यामुळे ती सुद्धा एक खबरदारी घ्यायची. ब्लॅक करताना व्यवस्थित काळ्या बॉल पेननेच व्यवस्थित हे करायचं. चांगला चालू असेल अचानक नवा पेन विकत घ्यायचा नाही, तर त्या पेनने कमीत कमी एक पेपर तुम्ही सोडवलेला असला पाहिजे, म्हणजे तो पेन व्यवस्थित चालतो का नाही ती गोष्ट व्यवस्थित पाहून घ्यायची आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा मी प्रशासनाचे तसंच अहमदनगर जिल्हा परिषदेच्या या कुलट मॅडमचे या तुमच्या सर्वांचे एक आभार व्यक्त करतो. पुन्हा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद गणित गुरु आदरणीय श्री आहिरे शांताराम सरांनी आपल्याला आज पेपर सोडवण्यासाठी कसं म्हणजे आपण कसं फेस केलं पाहिजे परीक्षेला, वेळेचं नियोजन कसं करावं आणि अचूक उत्तराकडे कसं जावं याबाबत अतिशय सविस्तर आणि सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. तर मी सरांचे जिल्हा परिषद अहमदनगरच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते. धन्यवाद सर्वांना. आणि उद्या विद्यार्थी मित्रांसाठी सूचना आहे, उद्या आपलं पेपर दोनचं म्हणजे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी याच पद्धतीने आपलं मार्गदर्शन होणार आहे. तर सर्वांना शुभेच्छा देऊयात आणि त्याचप्रमाणे आदरणीय डॉक्टर पवार बाबासाहेब सर यांनाही धन्यवाद व्यक्त करते. थांबूयात आपण इथे. धन्यवाद सर्वांना.